बीडमधून बातमी आहे. बीडमध्ये माध्यमिक विद्यालयाला संतोष देशमुखांचं नाव दिलं जाणार आहे. विद्यालयाच्या आवारामध्ये देशमुखांचा पुतळा उभारला जाणार आहे. बीडच्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे विचार विद्यार्थ्यांमध्ये रुजावे याकरता माध्यमिक विद्यालयाला स्वर्गीय संतोष देशमुख यांचं नाव देणार असल्याची घोषणा नवनिर्माण शिक्षण संस्थेचे अध्यक्ष बाळा बांगर यांनी केलेली आहे.
स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख ह्यांचं नाव नवनिर्माण शिक्षण संस्थेमध्ये एका शाळेला, माध्यमिक शाळेला, 5वी ते 10वी असणाऱ्या शाळेला संतोष अण्णा देशमुख यांचं नाव द्यायचं व त्या शाळेपुढं संतोष अण्णा देशमुख यांचा एक पुतळा उभारण्यात येणार व शाळेची इमारत व शाळा सुरू झाल्यानंतर शाळेची नूतन इमारत उभारणी केल्यानंतर देशमुख कुटुंब व धनंजय भैया देशमुख यांच्या हस्ते नामकरण सोहळा व त्या शाळेचा शुभारंभ होईल.
बालाजी तांदळे हा आमच्या तपासामध्ये होता. तर आमचं एकच मत होतं की तुमच्या तपासामध्ये होता तर तुमच्याकडे लिगल काय आहे का? तर त्यांनी 15 डिसेंबरचं आम्हाला पत्र दाखवलं की त्याची गाडी आम्ही 15 तारखेला घेतली होती, परंतु 9 तारखेपासून तो त्या तपासात होता. मग त्यांनी काय काय इन्फॉर्म इकडे केले लोकांना, आरोपींना किंवा मुख्य आरोपींना. तर हे एक जे काही वीक पॉईंट आहेत हे शोधण्यासाठीच कदाचित ह्या सगळ्या गोष्टी SITनं केलेल्या असाव्यात आणि खूप चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत. त्या जरी प्रशासनानं किंवा ज्या काही